नाही हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजले काय नाही आपण सगळ्यांनी या नद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसत तर तुम्हाला ओळखत तोडत या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होता अगदी शाळा काढली मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहेत पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होत उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्त नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्यापेक्षा पेक्षा जास्त कडवट कट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकत आहे अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या अमराठी लोकांनी सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसाने वाचवलेले आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलत बातम्या आली सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्या बात आहेत